मंडळी, बारा राशींपैकी एक रास अशी आहे की ज्या राशीच्या महिलांना त्यांच्या स्वभावामुळं खूप अडचणी येतात. त्या महिलांचा स्वभाव चिडचिडा असतो आणि या महिलांना त्याच गोष्टीमुळं प्रेम प्रकरणात असेल किंवा विवाहात असेल प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतं. ती रास कोणती आहे आणि त्या महिलांचं किंवा त्या राशीच्या महिलांचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण बघणार आहोत. मकर रास. या राशीचा स्वामी आहे शनी. बारा राशीतली ही दहावी रास. शनी कर्मफलदाता आणि न्यायप्रिय आहे. या राशीच्या महिलांना खूप मेहनत करावी लागते. कोणतीही आणि कसलीही गोष्ट मिळवण्यासाठी यांना खूप प्रयत्न करावे लागतात, तरी गोष्टी यांना सहज मिळत नाहीत. या राशीच्या महिला या न्यायप्रिय असतात, कर्मावर विश्वास ठेवणारे असतात, प्रत्येक कामात खूप तत्पर असतात. जोवर काम करत नाही तोपर्यंत यांच्यात आळस असतो, पण एकदा का काम करायला घेतलं तर त्या मागे हटत नाहीत किंवा ते काम पूर्ण केल्याशिवाय त्या थांबत नाहीत. यांना गर्दीत जाणं आवडत नाही. या एकटं राहणं, स्वतःशी बोलणं, स्वतःचा निर्णय स्वतः घेणं, एकट्यानं विचार करणं अशा असतात. या आत्मनिर्भर असतात. वयाच्या मानानं या लगेच समजूतदार होतात. यांची निर्णय क्षमता छान असते. या जिद्दी असतात. समाजात यांना हळूहळू त्यांचा मान वाढत जातो. त्यांच्या जिद्दीपणामुळं कधीकधी नात्यात कटुता निर्माण होते. सगळ्या गोष्टीत रस असतो. सिनेमा बघणं, कलात्मक गोष्टी करणं, खेळण्यामध्ये रस असतो. या सर्व गोष्टीत छान समतोल राखतात, पण कधीकधी चिडचिड करतात. यांना प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात, जसं की प्रेम किंवा विवाह. या राशीच्या व्यक्ती आपले नातेसंबंध सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न नेहमी करतात. भावनिकदृष्ट्या आपल्या जोडीदाराशी खूप छान भूमिका निभावतात. यांचा जोडीदाराचा दैवी शक्तीवर खूप विश्वास असतो. यांचा जोडीदार हा धार्मिक गोष्टीत रस घेणार असतो. पण या व्यक्ती, जसे की मी आत्ता म्हणालो की मकर राशीच्या ज्या स्त्रिया आहेत यांच्या चिडचिड्या स्वभावामुळं थोडासा त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. बाकी मकर राशीच्या महिला या खूप कष्टाळू आहेत.